नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अनधिकृत वीटभट्टी धारकांवर कार्यवाहीची मागणी, तहसीलदारांचीही चौकशीची मागणी. वसमत शहर व परिसरात अनधिकृत वीटभट्टी धारकांवर कार्यवाही आणि त्यांना अभय देणाऱ्या तहसीलदार शारदा दळवी यांची चौकशीसह कार्यवाहीची मागणी केली जात आहे. कौठा रोडलगत असलेल्या वीटभट्ट्या परवानगी विना सुरू असल्याचे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व तहसील कार्यालयाच्या पत्रव्यवहारातून स्पष्ट झाले आहे. प्रदूषण नियमांचे उल्लंघन करून सुरू असलेल्या या वीटभट्टीवर अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने दैनिक जनप्रभातचे जिल्हा प्रतिनिधी रुपेश एंगडे आणि भीम आर्मीचे तालुका अध्यक्ष सुभाष इंगोले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. प्रशासन तातडीने चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करावेत व अनधिकृत वीटभट्ट्या बंद कराव्यात अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. प्रतिनिधी मुंजाजी निर्वळ, वसमत.
मी रुपेश शेंगडे, माझे सहकारी सुभाष इंगोले, आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालय हिंगोली यांच्या समोर सव्वीस जानेवारीपासून आमरण उपोषण करत आहोत. आमरण उपोषण करण्याचं कारण म्हणजे वसमत शहरालगत कौठा रोडच्या दोन्ही बाजूला जे वीट भट्ट्या उभारलेल्या आहेत त्या वीट भट्ट्या संपूर्ण अनधिकृत आहेत. त्या अनेक अनधिकृत आहेत की अधिकृत आहेत हे पाहण्यासाठी माहिती अधिकाऱ्यांना माहिती मागवली होती. त्या माहिती अधिकारामध्ये तहसील कार्याकडून माहिती मिळाली की बाबा या वीट भट्टी संदर्भामध्ये कुठले अभिलेख शोधले असत्या आमच्याकडे कुठलाही अभिलेख मिळून आलेला नाही, त्याच्यामुळे माहिती देता येत नाही. याचा अर्थ या सगळ्या वीट भट्ट्या अनधिकृत आहेत. हा पुरावा जोडून नंतर आम्ही तहसीलदारांच्याकडे तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर त्याच्या प्रतिलिपी जिल्हाधिकारी कार्यालय असेल, उपविभागीय अधिकारी कार्यालय असेल यांना दिल्या आणि यांचे पत्र मिळाले की उपोषणाला बसू नका, कारवाई करण्यात येईल. त्याच्यामुळे आम्ही उपोषणार्थी निवेदन दिलं होतं. पहिल्या अनुसार उपोषणाला बसलो नाहीत. त्यानंतर चार महिने वाट पाहिली कारवाई होईल या अपेक्षेनं, परंतु चार महिन्यामध्ये कुठलीही कारवाई झालेली नाही. त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने आम्ही परत उपोषणार्थी निवेदन दिलं आणि सव्वीस जानेवारीपासून उपोषण त्याच मुद्द्यावर करत आहोत. आणि त्या त्यांनी जे पत्रव्यवहार केले त्याच्यामध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ परभणी कार्यालय असेल त्यांचं एक पत्र प्राप्त झालं की त्यांच्याकडून कुठलंही या वीट भट्ट्यांना परवाना दिलेला नाही आणि यांच्यावर कार्यवाही करण्याची अधिकार हे तहसीलदार यांनाच आहेत. त्याच्यानुसार या वीट भट्ट्या ज्या आहेत ते टोटल अनधिकृत हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यावर तहसीलदार मॅडम यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे, परंतु अजिबात अद्याप कारवाई केलेली नाही. आणि त्यामुळे आम्ही पुन्हा निवेदनामध्ये मागणी केली की बाबा ह्या अभय का देत आहेत वीट भट्टीधारकांना, यांची चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. कारण त्या वीट भट्ट्याच्या माध्यमातून जो प्रदूषण प्रदूषण होत आहे, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना मोठ्या प्रमाणात प्रदूषणाचा नाक त्रास सहन करावा लागत आहे. जे तिथं वस्ती आहे आणि त्या प्रदूषणाच्या माध्यमातून ॲक्सिडेंट होत आहेत, श्वना श्वसनाचे रोग होण्याची शक्यता आहे जनतेला. त्याच्यामुळं हानिकारक आहेत त्या वीटभट्ट्या आणि त्या अनधिकृत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. कारवाई करणं गरजेचं आहे, त्या बंद करणं गरजेचं आहे आणि रस्ता प्रदूषण मुक्त करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही कालपासून आमरण उपोषण करत आहोत आणि याच्याकडे शासन प्रशासनानं दखल घ्यायला पाहिजे आणि अनधिकृत असणाऱ्या वीटभट्ट्यावर कारवाई करायला पाहिजे आणि अभय देणाऱ्या ज्या तहसीलदार मॅडम आहेत त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, एवढीच या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत.